हम्म.
त्यांना पण बोलवलंय बरं का थाळी खायला.
अरे कशाला बोलवलं, मी एकटाच खाणार म्हणलं तर 100 गोळा करायला तू.
होता दुसरा आमच्या आम्हाला सेपरेट.
अरे येड्यानं थाळीमध्ये एवढी एवढी घरच्या सर काय काय म्हणलं, हे टोपडं भरून आणलं यांनी. अरे रसा द्या की तुमचंच बघायला आलो तुम्ही.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपण स्पेशल बनवणार आहोत, कारण आज आपण नेणार आहोत आबाला जेवायला. आणि आता आबाकडे मी आलोय, aba इथं बसलेले आहेत, त्यांना थोडंसं बघूयात. aba लय निवांत बसलो,
हा बसलाव काय करावं आपल्याला.
व्यायाम करायला आलो काय?
या आमचं ते गेलं जमा लय केलं या
हा
बघायचं नाही बरं.
हा, तालमीत गेलो जात होतो.
कुस्त्या खेळले त्यानं आणि मग
होय, मग काय भारीच होतं मग. हा, व्यायाम पीएम सगळं भारी, म्हणून तर तब्येत आहे चांगली.
हा 75 गाठले, अजून काय करावं.
होय की? मग हे जरा म्हणलं होतं तुम्ही जरा आठवडा गेला की मग आपलं मस्तपैकी करू जेवणाचा बेत तर
अगं जेवाय नेतो म्हणलं, कवा नेता कोणाला माहित आहे.
जायचं आता.
मग तीच वाट बघायला मी मग बसून बसून
थाळी खायची, थाळी आज खाता वा?
खाऊ की काय तर त्याला काय आहे.
हा
हा
सरल का पण?
अरे एकटा खाईन मी.
हा मोठी असते ती.
किती बी मोठे राहू द्या.
होय बघा बरं का, फार चाल बोलवा कुणाला तर दुसऱ्याला, का गरज नाही काय?
हे बघा तर तुम्ही. काय गरज आहे बोलवायची.
नाही बघा,
अहो मी एकटा, तुम्ही पुन्हा म्हणताल नाही हारत नाही.
हार चाल मग तुम्ही हारल्यावर शर्यत द्यावी लागेल.
ए डबल
बरं, थाळी बघितली नसेल तुम्ही अजून, तुम्ही बघितल्यावर म्हणसाल पुन्हा.
ना तू बघा नाही पण करावं म्हणालोय ती.
बरं बरं, चला मग बघू थाळी तरी कसली. आता हॉटेल पशी आलोय जेवायला. aba जरी म्हणत असले मी एकटाच थाळी खातो, तरी सुद्धा मला गॅरंटी आहे त्यांना काही थाळी ती सरणार नाही, कारण मोठी थाळी असते आणि त्याच्यामध्ये भरपूर असं चिकन मटन लॉलीपॉप वगैरे बरंच काय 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 असतं, एवढं सरणार नाही. त्याच्यामुळे मी आणखी दोन मित्रांना पण जेवायला बोलवलेलं आहे इथं. बघूयात, पण आधी आबाचं शर्यत ठरवू काय होते ते, आणि मग त्यांना आपण तिथं बोलवूयात जवळ. तोपर्यंत aba बघूयात, लय म्हणायला लागलेत, गप्पा हाणाले आता मी एवढं खातो तेवढं खातो, बघू आता काय होतं ना.
हम्म.
त्यांना पण बोलवलंय बरं का थाळी खायला.
अरे कशाला बोलवलं, मी एकटाच खाणार म्हणलं तर 100 गोळा करायला तू.
नाही नाही, पण सेपरेट घेतो आम्ही आमच्या आम्हाला. मग
हा तुमचं तुम्ही काय बी करा, माझ मला ती थाळी एकट्याला खाणार.
परत नाही बरं का आपला सांगायला.
ए नाद करू नका.
हो
aba आज का बाबा? हा aba लय मोठं आहे.
aba लय मोठी थाळी आहे. पहिला घास खाली, शेवटचा घास वरी थाळी आहे.
किती बी मोठे असू द्या रे, किलो 4-4 किलो 2-2 किलो मटण खाल्ले ती. काय सांगायला लागला?
aba वेगळं झाला aba, आता आम्हाला खाऊ द्या aba तरी.
नाही मटण नाही aba त्यात, सगळं आहे बघा आता तुम्ही थाळी बघितल्यावर.
हा बघू की बघू बघू.
हा.
अशा असते थाळी.
होय.
बघा बघा अजून ते सरते का?
सरतय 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 म्हणलं तर
होय, आपलं चलू द्या, एवढं करू नका, सांगा तुम्ही.
आबा बघा.
सारतो म्हणलं तर तुम्ही साधं खा, साधं घ्या.
आम्ही काय करू?
स्कीम आहे का एकावर एक फ्री?
होय. बरं बघू मागून तर बघू. पुढच्या पुढं. भैया, काय स्पेशल थाळी?
900 वाली एक, 1300 वाली एक.
900 वाली किती जणांची आहे? 4-5 जण खातील का? हे आमच्या aba म्हणते एकटाच खातो म्हणतात. होईल का त्यांना खाणं एकट्याला? एकटे खातील का थाळी? हे एकटे खाणं होईल का एकट्याला? का?
हे येडायच काय म्हणजे तू मध्ये घुसवायला काय माणसं?
एक मिनिट. दुसरं कोण आहे इथं मराठी बोलणारं? आहे की नाही?
हा, मराठी बोलून बोलू.
मराठीमध्ये. हा.
हे कसं आहे, त्याला मराठी कळणार.
कळलं ते कमती म्हणाले. त्याला सोड, तू थांब इथं, थोडं शूटिंग चालू आहे, व्यवस्थित दिसतो आम्ही.
मला काय म्हणायचंय, थाळी जी आहे 900 रुपयेवाली ना, ही 900 रुपयेवाली थाळी ह्या एकट्या माणसाला सरते का त्यांना?
आणि सारल्यावर तो पुन्हा काय देणार का? 1800 द्यावं लागेल. हा, आणि मी एकटासारखं माणसं घुसवू नको मर्दामध्ये बघू.
बरं, किती जेवते एका थाळीत? किती जण जेवते? थोडं 4-5. बघा.
अहो मी एकटा खातो म्हणलं तर तुम्ही बाकीचे रानात हाणू नका पोरांना.
बरं चालू 900ची थाळी आणा. जर बघा aba, असं करू, 900ची थाळी मागवतो, जर तुम्हाला योग्य वाटली तर तुमच्या तुम्ही खावा, आम्ही दुसरं मागवतो.
हा. हा,
पण चालतंय का?
तुम्ही साधे घ्या की रे.
आम्ही काय तरी घेऊ पुन्हा.
हा.
चालतंय, घेऊन या 900 रुपये. बा थाळी आली बघा.
हा, येऊ द्या की.
बघा ही थाळी बघा आधी, आणि मग पुन्हा सांगा कसं कसं आहे, म्हणजे आम्ही मागवतो दुसरं आमच्या आम्हाला सेपरेट.
अरे येड्यानं थाळीमध्ये एवढी एवढी घरच्या सर काय जायचं म्हणलं, हे टोपडं भरून आणलं यांनी.
मग तुम्हाला काय सांगाल तो आम्ही?
आणि हे सरत नाही गड्या मला एकट्याला, हे समधीजण खाऊ.
ए बघा ते.
aba दंड द्यावा लागते aba.
आज दंड काय बिल मी एकटा देतो, अजून काय?
मग आता नको का दुसरं सेपरेट?
नका नका, हे आज सगळेजण सारा बाबा एक लय झालं, येड आमोशाची पाठी भरून आणली.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा.
aba हारलेले आहे तिथं. काय aba?
हा, हारलो बाबा.
हा, तुम्हाला आधी सांगितलं होतं मी थाळी मोठी आहे
आणि मला काय माहित आहे, हे आज बघितलंय मी.
म्हणून तरी मित्र बोलवले म्हणलं.
बरं केलं बाबा, नाही तर हे लय अंगलोड होतो ही धंदा.
तर हे शुभम आपलं तर तुम्हाला माहितीच आहे, हे आमचे काचोळे अंकल. अंकल एवढ्यासाठी म्हणतो की हे आमच्या स्कूल बसचे अंकल आहेत मुलांना सोडण्याचे. मग त्यांना म्हणून तर मी म्हणलं या, आणि सर तुमची ओळख घ्या. तर आणि ते आमचे महामुनी सर, ह्या सगळ्यांनी मिळून आता हे थाळी संपवायची आहे. काय आता aba बघा बरं का, आता हे असं आता तुम्ही सुरुवात करा, आम्हाला वाटत
आज सुरुवात मी करतो.
aba मम म्हणा.
हा.
हा मग
नाही, सुरुवात मी करतो की त्याला काय.
काय म्हणले आता aba, मम करा म्हणजे
हा.
मम म्हणा.
हा मम म्हणा का.
हा.
हा बघा बरं सुरुवात करून कसं कसं आहे सांगा. ते प्रसिद्ध हॉटेल आहे बरं का इथलं.
वा वा, बेस्ट आहे.
हा हा, matoshree hotel. आणि इथली स्पेशल थाळी आहे.
हा.
ह्याच्यामध्ये बघा आपण सांगावं काय काय तुम्ही.
त्याच्यामध्ये अंडा कढी, चिकन, पुन्हा बिर्याणी, पुन्हा
हा हा हा, लेग पीस, हा, लॉलीपॉप,
लेग पीस, पुन्हा चिकन लॉलीपॉप, पुन्हा अजून आपलं
रसा आहे काय याला काय म्हणते ते होते आपण सूप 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 घेतो ते.
सूप, हा सूप, हा रसा, मच्छी कडे, रोट्या.
हा आणि आणि हे मच्छी, हा हा, एवढं सगळं याच्यामध्ये आहे, लॉलीपॉप सगळं. हा बघा एवढा aba आहे. हा नादच खुळा आहे.
नाही, आपली ताकद नव्हती कडे. हाय,
आता टेस्ट पण तुम्ही म्हणाला चांगले, आता आम्ही पण खाता.
चालू करा की.
घ्या घ्या सगळेजण घ्या, चला. हा रसा ना आणि तरी वाटी पुन्हा आणा जरा पेज मधलं.
रोट्या जरा कडे. हवा
हा बा गप्पच खायला तुम्ही.
बरोबर पोट तरी बाबा गपच म्हणजे हे साराचं पडले आता माझ्या माड्यावर, हे भलतंच आणून ठेवलं.
महाराज लय रान हाणार तो.
ठसका बिसका लागल जाऊ
नाही लागत नाही.
होय कस का
अरे हे असले तांबे तांबे पेलेला आहे आम्ही.
बाबा कशा क्वालिटी
नाही बस, चांगलं चांगलं.
तर हे आहे हॉटेल मातोश्री तुळजापूरमध्ये. हे काय आम्ही प्रमोशन वगैरे करत नाही, परंतु जेवायची इच्छा आहे, कारण इथं जेवण चांगलं भेटतंय आणि आम्ही आता जेवायला आलोय. हे चिकन आता थाळी तुम्हाला दाखवली मी, ह्याच्यामध्ये सगळं भेटतंय एकदमच. आणि 800 रुपयाला ही 900 रुपयाला थाळी आहे. आणि बाकी रोट्या वगैरे एक्स्ट्रा लागले तर आपण ते नंतर घेऊ शकतो. अशी थाळी, जेवण एकदम नंबर 1, क्वालिटी पण नंबर 1 असते याची. आणि इथली ही जी आहे सर्व्हिस जी आहे ती पण एकदम भारी असते, म्हणून आबाला आणलं. aba आधी म्हणत होते लय खातो खातो, आता एक लेग पीस दिले आबाला. आता बघू आता aba अजून काय काय खाते काय काय नाही ते.
मला वाटलं एवढी एवढी थाळ्या आमच्या घरी बी थाळ्या आहेत, आणि थाळ्या आहेत काय
हा, ही मच्छी पण खायची, हे बाकीचं पण सगळं जे काय खायचं तुम्हाला का अजून मागू दुसरं का?
हे नगर बाबा.
लेग पीस aba अख्खं घेतला तुम्ही.
आणि पहिलीच बारी माझी असलं.
हा, भारी लागले का
हा हे लय जोरात आहे राव.
आतापर्यंत खाल्लेल्या हॉटेल पशी?
हे नाही नाही त्याच्यापेक्षा चांगला हे लय भारी
गेल्या वेळेसपेक्षा हे भारी वाटले का? ते मच्छी पण घ्या बघा, इकडे मच्छी आहे बरं का aba,
घेतो की.
लाजू नका तुम्ही.
हे नाही लागत.
हा तुम्ही
aba लाजू नका.
हम्म हम्म
नाही नाही aba लाजत नाही तुम्हाला म्हणाले. <laughs> होय, aba लाजतो का तुम्ही?
हे आहे लाज
हा
लाजले असते तर 51 विरोध झाले असते का?
हा, 71,000 व्ह्यूज झाले मागच्या व्हिडिओला.
लागत नाही.
आता बघू ह्या व्हिडिओला किती जातात लाईक.
तालुक्याच्या बरोबर.
हा होय aba, ह्या व्हिडिओला लाईक किती येतात बघू आता, किती येते?
हम्म
1 लाख येतील का?
आज जास्त पण कमी नाही.
हा नक्कीच. हा,
हा हम्म
तेज पण आणले बा तर्री वाटी येतं aba, घ्यायचं असलं तर सांगा.
हम्म घेतो की पुन्हा.
हा, सावकाश खावा. हा,
हा हा हम्म
aba चिकन जर चावत नसेल तर मग अंडे बेत
आणि हाडकं दातानं फोडतोय अजून.
नाही चावत नसेल तर मग अंडे मोहात खा.
चावते चावते.
गेल्या व्हिडिओमध्ये कोंबडा खाल्ला आबाने गावरान.
हा
अक्का
हा,
अक्का कोंबडा खाल्लाय.
तुम्ही कोंबडी खा जा ना आम्हाला म्हणून जा नुसतं त्या सुद्धा बाजत ना.
अहो चहाच काय मामलाच काय चहाचा.
आता उगं तोंडावर चव येणार म्हणून आबाला आणलं इथं.
हा हा
होय.
आणि पुढल्या रविवारी आपण वाट्यावरलं मटण खाऊ aba. जमतं ना?
बरं आहे.
संपलं का लेग पीस aba?
मग एक संपविला.
आता मच्छी घ्या मग आता, नाही तर लॉलीपॉप आहे, काय घ्यायचं ते घ्या.
मग घेतो की. हा घेतो घेतो.
ठेवा aba, भाकरी पण आहेत बघा.
हा घेतो की
हा कसं जुनी माणसं नुसते भाकरीला असते ते.
मगच जवारीच्या भाकरी आणायच्या, मग काय
मग म्हणावं का तुम्ही नाही, पण ते थाळी बरोबर ते वाटे असतातच.
होय बर बर घेतो घेतो.
घ्या भाकरी पण. हा सूप पण घ्या, सगळे सूप कुणीच घेतलं नाही,
हम्म
सूप पण मस्त असते. aba सूप घ्या, सूप दिले.
हा सुग्न आई रस्सा मग तांब्यानं पेत असतो मी
हा सूप न का बरं नको?
नग नग ती आळणे.
हा तिखट लागतं म्हणा की.
हम्म
aba मच्छी घ्या.
ठेवा की मच्छीला का खाणार काय ते नाही बस पुन्हा राहिलेलं बघू की.
हा हा अजून एक देऊ का? हा
aba काय घ्यायचं?
हा रस्सा द्या की तुमचंच बघायला आलो तुम्ही.
हो रसा द्या aba ला, रसा द्या.
हा aba तरी घेऊ का?
तरी परत अर्धी आली तरी बस.
हो का, हे एक रश्याचं संपलं, आता दुसरं आणाले aba अजून, म्हणजे तिसरं. आता तिसरं वाटतंय बघा.
आणू द्या आणू द्या.
तरी घ्या.
हा बस बस.
हा मला द्या थोडी.
अजून थोडी
नंबर 1
अरे काला करून घ्या ते का टोचून खायला लागा नाजूक असल्या मी. अरे म्हातारा माणूस आहे मी, मग 3 भाकरी खाल्ल्या.
म्हणून तुम्ही काला खाऊन खावा, चावत नाही म्हणून खावा काला करून.
फुरक्या मारून.
हा
हा हे स्पेशल आहे aba चं, हा ना aba?
हम्म मग
आणि असलं काय टोचून? हा
पोर काय का ते
हो अपराध टोचून खाऊ नका की. aba काय म्हणतो बघा, aba काही खायले टोचून.
टोचून खा का काला करा गेला का नो?
हा मी करतो काला.
करा की काला.
आता ही बाकीचे लाजायला लागलेत, पण मला काय आता तुम्ही शिकवल्यामुळे मला काय सवय झाली आता काला खायची.
हा हापूस करून खायचं असतंय ना.
हा हे काय करून आता खातो
हा हा
aba. केला काला मी पण.
खावा काला करून चुरून खा की काय खायला तू
त्यांना शिकवा जरा काला करायचं काय हो काही.
का करून देऊ काला?
aba रोटी आहे ती, भाकरी नाही.
हा भाकरी बी आहे.
भाकरी घ्या, बघा.
मी सध्या घेतो काला करून मी बी.
भाकरी घ्या, काय भरपूर आहे. अपराध घ्या भाकरी काला करून.
काय आवडलं तुम्हाला?
हा हे लय भारी झाले.
काय आवडलं?
aba बघा काला करून खातो.
हम्म हम्म कर काला.
हा त्या बघा बघा बरं आता कसं जरा भारी वाटले आता मराठी माणसासारखं वाटायला बघा.
चुरूनच खायचं असतं. हा
aba हो काला केला बघा.
बरं केलं करी का काला टोचून उगाच अपघात बसायचा त्याला.
हा ना पुरक्या मारून.
बाबा त्यांना काय आवडलं सांगा बरं. रस्सा पिसा आवडला का सांगा बरं जरा. खरं खरं सांगा बरं.
रस्सा आवडला, ही अंडाकरी आहे, मच्छी आहे, आवडलंय.
मच्छी, लेग पीस, Leg piece.
चांगला पीस.
हे बघायचं नाही त्याला तर लय भारी, लय जोरात.
कसं झाला बेत आजचा? हा,
हा
लॉलीपॉप पण खाल्ला हो ना?
खाल्लं गे.
ए मग काय काय घ्यायचं सांगा बरं अजून. बाबा बिर्याणी पण आहे ताटात, ते घ्या थोडी बिर्याणी.
हा
हो हो, तिकडे हो जरा.
वाढायचंय मग
बिर्याणी द्या आबाला जरा,
ताट तिकडे देऊ
तिकडून यायला यायला
आबा बिर्याणी द्या.
द्या गे.
ताट द्या इकडे जरा तुम्ही ताट असं त्यांनी देतो.
आबाला बिर्याणी द्या.
हा, ह्या ताटातच आहे बरं का बिर्याणी.
बस का?
बस बस बस.
ह्या थाळीमध्ये शी बिर्याणी पण भेटते.
हा
खावा आता बिर्याणी.
खातो की,
रसा घ्यायचा का त्याच्यावर?
बघू दे की आधी एक घास खाऊन.
जाऊन खा बाबा.
कशी आहे बिर्याणी?
वा
हा, मग रसा घेतो का अशीच खातो?
ना असंच खातो.
मग बरं आहे, खावा
हा
मोठा लेग पीस खाल्ला तर बारका खावा.
खाल्लंय मार, तुम्ही खावा, तुमचं मी मलाच द्यायला लागलो.
तुम्ही, खावा तुम्ही खावा. आता नाही
आमच्या जीवा तुमच्या बाबा.
हा होय.
एवढं घ्या एक लॉलीपॉप, मस्त कुरु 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 जात आहे.
खाता का?
हा
खावा की.
<laughs> नाही हो, आम्हाला जमत नाही.
नाही सरत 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 नाही सरत नाही, उगं तोंडाला लावायचं कसं.
तुम्ही घ्या आता, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. हो अंकल तुम्ही खावा खावा.
खातो की.
हा, एक घास खावा. हा, कसं आहे सांगा
कसं आहे आबासारखा नंबर एक.
aba.
हा
तुम्ही काय बरोबर नाही केलं बाबा, हे सगळं पचका केला सगळ्याच्या पुढे, खातो खातो म्हणून खायला झालो.
अरे येळा मग टोपले भरून आणलेले आणले येळ्यानं, आपल्या रानात किती असं टोपली भरलं की झालं.
<laughs> भारी का नाही जेवण, भारी का नाही?
हा हाय हाय हाय, जेवण चांगलं,
सगळ्यांनी इथं आलं तर हरकत नाही की जेवायला.
लय भारी.
matoshree hotel ह्याच्या शाखा बी आहेत बरं का aba.
हा
इथं एक आहे धाराशिवला आहे, पुन्हा अजून कळंब इकडं तिकडं आहेत अजून 4-5 शाखा आहेत त्यांच्या.
बर बर बर. होय.
हा, तुळजापुरात इथं आलं की हे मलबा हॉस्पिटलच्या समोर हे हॉटेल, मस्तपैकी जेवण आहे, तुम्ही येऊ शकता का नाही?
हा हा. दोन खातो मी अजून, तो काय सांगायला मला एक घ्या, एक घ्या म्हणजे दोन खातो अजून, तू घाबरू नको त्याला.
मग घ्या दोन. हा घ्या बरं घ्या.
हा तू कशाला माझा नाद करायला लागला?
संपलं का आबा?
हे माझ्या हिश्याचं संपवलं गड्या.
हा, मला वाटलं सगळं ताट संपवतो काय की.
हा, आता आटाचं संपवलं असतं मग थाळी बारकी आहे काय की म्हणलं, मी मोठी आणली ही.
हॉटेलची एवढीच थाळी असते मोठी.
हे आज माहीत झालं.
आपण त्या दिवशी तिकडे जेवायला जातो, 800 रुपये जाते, 800 तेवढं आहे बघा.
वा वा, लय गेले तिथं पैसे.
स्वस्त आणि मस्त.
हा, तिथं लय गेले पैसे.
पुसून पुसून खाल्लं म्हणा की.
खाल्लं ना मग बघायचंच नाही बरं.
आपल्याला बी सांगा पुसून खायला.
हे पुसून ताट हे बघ माझ्याकडे आहे का ताटात?
हो आबा, हो हो आबा.
हो, तुम्ही पुसून खावा,
आबा पाणी घ्या.
ताट कधीच ठेवायचं नाही ताटात, पुसून खायचं ताट.
तिकडे ठेवायचं नाही. अजून एवढा हे आम्ही खातो आबा.
हा हा, खाऊन तो का.
आबा हे राहिलं खातो आम्ही आता सगळं, थोडंच राहिले आता. आबा निवांत बसलो तुम्ही.
झालं की माझं.
आजी
हा, ही अंडी घ्या ते कशाला ठेवली?
तुम्ही खात ना बा.
आणि मी खाल्यावर काय करत नाही तुम्हाला पोरावाला.
आता उभं बोलायला लागला, काय झालं तुम्हाला?
अरे तसलं बोलू नका, घ्या ते खाऊन चाल काय.
आम्ही सगळं खातो म्हणून सगळं आता हातून बसलो ना निवांत.
माझ्या एवढं तुम्ही जेवतच नाही, मी चुरून खाणार आणि तुम्ही टोचून खाणार, म्हणजे मला किती लोड आहे.
आहे का बघा. हो आबा. हा हो, आधी घ्या हो.
घ्या अंडी.
अपराध आधी एवढंच राहिले आता, बाकी सगळं संपलं आपलं. आता रिकामं झालं बघा ताट आबा.
हा, पुसून खावा.
ते सगळे आणले म्हणून रिकामं झालं म्हणून नका तसं. उगाच तुम्ही आपल्या दोघाला काही रिकामं होत होईल का?
काय हा,
हा मग हो आबा आबा मग ताट
आबा एकटं खातो तो सगळं.
मला वाटलं बारकी थाळी आहे का की.
ताट होय थाळी आम्हाला बघून धीर सोडला आबा. काय
हा, थाळी म्हणजे येळा मसाचं टोपलं, असली थाळी असती का?
अरे खातो एवढं सगळी थाळी संपते आबा.
हा हा, खावा खावा.
मस्त झालं जेवण आबा.
हे बघायचं नाही बरं, लय भारी.
हा करा एकदम. हा
हा,
आता ह्याच्या उद्या दुपारी जेवायचं.
आज दुपारी नव.
निवांत झाला आबा.
हा, आता काळजी राहिली नाही.
तर या ठिकाणी थाळी आम्ही सगळी संपवलेली आहे. दाखवा थाळी. हे दोघं तिघ जण चौघ जण पाच जण होतो म्हणून संपली. एकट्या आबानं हे काय थाळी संपत नव्हती. होय आबा?
नव्हते नव्हते बा.
हो, तुम्ही पहिल्यांदा बघितली नव्हती म्हणून तुम्ही म्हणत होता.
पण थाळी संपवण्यात आबाचा वाटा वाघाचा आहे.
हा ते तर आहे,
हा,
हा
त्याचा काय विषय नाही. वाघाचा भरपूर आपला काला करून हा हात भाकरा.
हे वरपून आणलं नाही.
<laughs> तर हा
बाकी सगळे चिल्लर आहे पुन्हा.
आता तुम्ही काला करून खात ना, काला करून खाऊन बघा काय चव लागते.
हा
सिंहाचा वाटा आहे तुमचा खाण्यात.
आपण टोचून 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 काय उपयोग त्याचा?
तर हे आम्ही आज सगळं जेवण संपवलेलं आहे. हे जे पूर्ण थाळी आहे ही 900 रुपयाला थाळी भेटते.
हॉटेल मातोश्री इथं तुळजापूरमध्ये तुम्ही जर आलात कधी दर्शनाला वगैरे, नॉनव्हेज जर तुम्हाला खायचं असेल तर अवश्य, कारण 5 लोक जे आहेत ते फुल एकदम जेवलेले आहेत 800 रुपयामध्ये. जर तुम्ही बाकी ठिकाणी गेला तर 1000-1500 रुपये बिल होते. 800-900 रुपयामध्ये हे पूर्णपणे जेवण असं पोट भरून एकदम होते. आणि सगळे आयटम ह्याच्यामध्ये आता तुम्ही बघितलेले आहेत, सगळे आयटम पण ह्याच्यामध्ये असतात. एकदम मस्त जेवण होते. अवश्य भेट द्या या ठिकाणी. आम्ही काय ह्या प्रमोशनल व्हिडिओ केलेला नाही, परंतु आबाला जेवण द्यायचं आणि aba एक म्हणले होते तोंडाला चव येईना म्हणून.
हा,
आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, आम्ही कुणाचेही प्रमोशन करत नाही, फक्त आम्ही जेवण्यासाठी जातो, ब्लॉग बनतो, तिथं जशी चव असेल त्या पद्धतीने आम्ही सांगतो.
सांगतो.
विनाकारण चांगला आहे म्हणून सांगायची काही गरज नाही. जिथं वाईट आहे तिथं वाईटच आहे, परंतु हे जेवण एकदम मस्त होतं, छान होतं, पोट भरून आम्ही जेवलो.
चांगलं.
आता बिल देऊन आम्ही इथून जातो का नाही, निघायचं का मग आपण?
हा हा, निघायचं.
भेटूया आता पुढल्या ब्लॉगमध्ये. काय पुढला ब्लॉग पण असाच मस्तपैकी कुठली तरी मस्त recipe घेऊन येऊ करूयात. तोपर्यंत हा हा वाट्यावरलं मटण करू aba.
पुढला ब्लॉग होईल आबाच्या शेतात डायरेक्ट
हा,
हा, पाटोद्याला जाऊन मटण आणू, वाट्यावर मटण असतं रविवारी, आणि ते तुमच्या शेतात करू.
चाल. हा, बरं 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 बरं.
हा, आपल्या प्रेक्षकाला बोलावं पुढल्या रविवारी या म्हणावं जेवायला.
हा, या की सगळेजण या की, त्याला काय.
हा, तुम्ही या म्हणाला खरं, आपले प्रेक्षक लय झाले 70-70 हजार पर व्हिडिओ चाललाय तुमचा.
हा हा,
हा, आणि सगळे जर आले तर
येऊ द्या, दोन बकरी कापेन काय त्याला काय एवढं.
10 बी कापचाल.
अरे बघ, कमीच पडू देत नाही म्हणलं तर.
या म्हणावं त्यांना, या जे हा जेवायला या म्हणा आमच्याकडे, आणि चॅनलला बी सबस्क्राईब करा म्हणा.
आणि या कोण कोण यायचं ते येऊ द्या, या जेवायला या, चॅनलला बी हे करा.
काय सबस्क्राईब,
काही म्हणा येत नाही आम्हाला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
हा हा सबस्क्राईब करा का नाही, जी मी म्हणता ती होय.
लाईक करा, शेअर करा.
हा, तुम्ही जी म्हणता ते या.
1 लाख लाईक झाले पाहिजे या व्हिडिओला आता.
1,10,000
हा हा
बरं आबा, जेवताना ममा म्हणलो होतो, आता यथासांग यथेच्छ भोजन झालं का नाही?
हा
झालं झालं.
माझा चला आपल्या आपल्या घरी जाऊया.
पान खाऊ, टपरीवरला खाऊ आज aba, मस्त पैकी पान मसाला खाऊ.
चला की, चला. हा, खाऊ की पान, माझी पिशवी बी घरी राहिली आहे.
हा, मग मसाला पान खाऊ चला.
चला, काय म्हणा.
aba हे आधी शर्यत लागली होती बरं का, ह्यांना थाळी माहित नव्हती.
हा,
थाळी मी एकटा खातो म्हणले ते ताल.
थाळी आपल्या 5,000 पर्यंत थाळी आहे.
हा, अहो हे नऊ.
अहो ते जरा मला काय वाटलं थाळीमध्ये घरची आणि येळा पाटी भरली आणि थाळी आणि काय खाते.
<laughs>
5-6 माणसासाठी थाळी आहे मोठी.
हा, मग शेवटी आम्ही सगळ्यांनी जेवण मस्त झालं बरं का, एकदम मस्त क्वालिटी वगैरे मस्त.
हा, बेस्ट बेस्ट झालं.
नक्की नक्की. तर मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे आमचं. होय aba, झालं का नाही व्यवस्था?
हा, झालं झालं.
तर तुम्ही जर येणार असाल तर ह्या हॉटेलमध्ये नक्की या तुळजापूरमध्ये आणि जेवण करा. आता आम्ही पान खातो मसाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन असेच व्हिडिओ घ्या, आनंद घ्या त्याचा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.